नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. उपराष्ट्रपती धनखड यांनी अचानक राजीनामा दिल्यामुळं भारताच्या उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे आणि त्यांच्या या कार्यक्रमानुसार एकवीस ऑगस्ट ही उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून नऊ सप्टेंबरला राज्यसभा आणि लोकसभेचे सदस्य या निवडणुकीसाठी मतदान मतदार म्हणून असणार असून ते मतदान करणार आहे. या निवडणुकीची एकंदरीत मतदारांची संख्या आणि स्थिती पाहता केंद्रात सत्तेवर असणाऱ्या एन डी एची ताकद तुलनेनं जास्तच आहे. त्यांच्याकडं जी निवडून येण्यासाठी संख्या लागते त्यापेक्षा जास्त मत मतदार आहेत. तीनशेच्या वर मतदाराचा पा पाठिंबा हा एन डी एच्या मागे आहे. त्यामुळं ते जे उमेदवार देतील तो उमेदवार उपराष्ट्रपती म्हणून निवडून येणार हे निश्चित आहे. काल संध्याकाळी भाजपची कोर कमिटीची बैठक झाली आणि त्या बैठकीत एन डी एकडून भाजपचे जुने क्रियाशील कार्यकर्ते असलेले आणि सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल असणारे सी पी राधाकृष्णन यांना राष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी जाहीर केली, एन डी एचे उमेदवार म्हणून जाहीर केली आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालपदी असताना दिवंगत कैलासवासी शंकरदयाल शर्मा यांना पण उपराष्ट्रपती पद मिळालं होतं. पुढं शंकरदयाल शर्माजी हे भारताचे राष्ट्रपती पण झाले होते आणि आता सी पी उन्नी राधाकृष्णन यांच्या रूपानं महाराष्ट्राचे राज्यपालपद भूषवत असणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीला उपराष्ट्रपती पदाची संधी मिळत आहे. राधाकृष्णन यांना तशा अनेकांनी काल त्यांचं अभिनंदन केलं आणि शुभेच्छाही दिल्या आहेत.
तुळजाभवानी मातेच्या मंदिराचं जीर्णोद्धार आणि विकासाच्या संदर्भात जी कामं चालू आहेत त्यावरून सध्या एकमेकावर आरोप प्रत्यारोपाचं नुसता भडीमार सुरू आहे. आणि त्यातही धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि तुळजाभवानी मंदिर ट्रस्टचे सदस्य तुळजापूरचे आमदार भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील या दोघात तर पूर्वीपासूनच जो वेगळ्या कारणानं जो एकमेकांबद्दलचं त्यांच्या आरोपाच्या फैरी झडतात, आता त्यात तुळजाभवानी मंदिराचं पण एक साधन त्यांना झालं आहे. काल खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी पत्रकार दुपारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये आमदार कैलास घाडगे पाटील यांनी धाराशिव, कळंब, वाशी म्हणजे आदी भागात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर पर परिस्थितीमुळे नुकसान कसं झालं आहे याची माहिती पत्रकारांना दिली. कुठं कुठं <clears throat> तातडीची शेतकरी आणि जनतेला मदत करणं प्रशासनानं गरजेचं आहे याचंही त्यांनी हे सांगितलं. आणि त्याचबरोबर या नुकसान भरपाई ही नुकसान भरपाई देताना जे नुकसान भरपाईचे निकष आहेत ते निकष डावलून अशी मदत जाहीर केली करावी लागेल तरच शेतकऱ्यांचं झालेलं अतोनात नुकसान भरून निघेल असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर तुळजाभवानी ट्रस्ट प्राधिकरण आणि तुळजापूर विकास याला जो पैसा आलेला आहे तो कुठं कशासाठी खर्च झाला आहे याचा हिशोब संबंधित यंत्रणा का देत नाही आणि ठरल्याप्रमाणे कामं का होत नाहीत असाही प्रश्न कैलास घाडगे पाटील यांनी उभा केला होता. याच पत्रकार परिषदेत बोलताना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी यांनी खऱ्या अर्थानं तुळजापूरची कोण बदनामी आणि मानहानी करतंय हा संशोधनाचा विषय आहे. जे स्वतःच मंदिराचा मंदिराचं शिखर आणि गाभारा काढून संपूर्ण जीर्णोद्धार नवीन ह्याच्यात मंदिर बांधावं असं लोक सांगतात, त्याचा व्हिडिओ आहे. आणि तो जो राणा जगजितसिंह पाटील यांच्या व्हिडिओची क्लिपच खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी पत्रकारांना दाखवली आणि यावरून मग त्यांनी पत्रकारांनाच प्रतिप्रश्न केला की मग सांगा कोणाचं षडयंत्र आहे, कोण बदनामी करतंय? आम्ही तर असं काही म्हणलेलं नाही, आम आम्ही काही मंदिर ट्रस्टचे सदस्य नाही. मंदिर ट्रस्टचं जी ब समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष हेच जिल्हाधिकारी आहे आणि तुळजापूरचे आमदार हे त्याचे प सदस्य असतात, त्यामुळं ते पण सदस्य आहेत. मग त्यांच्या बैठकीत काय निर्णय होतो, ते काय निर्णय घेतात हे आम्हाला काय माहीत असणार. त्यामुळं आमच्यावर काही हे करण्यापेक्षा आम्ही विकासाला अडथळा आणतो आणि आम्ही तुळजापूरची बदनामी करतो असं ओरडत बसण्यापेक्षा आपणच आप आपल्या हातानं बदनामी करतो की नाही हे त्यांनी तपासून पाहावं. त्यांनी आपण काय बोलतोय, आपले व्हिडिओज काय सांगतात याच्याकडे लक्ष द्यावं, नसतं आपलं तुम त्यावर भाष्य करू नये. आपल्याला कळतच नाही असं यावरून दिसून येतंय, असं घन घणाघाती टीका त्यांनी केली. त्याचबरोबर ही मंदिर किंवा शासनाचं जे काय आहे ती काय कोणाची घरची प्रॉपर्टी नाही की स्वतःच्या मनानं ते काय करू. आता जी ह्या षडयंत्रासंदर्भात बैठक मंत्र्यांनी बोलवली आहे, त्यात पहिली एक पत्र आहे, त्यात ना पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईक यांचंच नाव आहे, ना खासदार म्हणून ओमप्रकाश म्हणजे माझं स्वतःचं नाव आहे. दुसरं पत्र एका निघाले, त्यात आमची दोघा त्यांना याबाबत ज्यावेळेस आम्हाला का नाव वगळलं असे बातम्या काही याच्यावर चालल्या, त्यानंतर त्यांच्या चूक लक्षात आली असेल, मग ते दुसरं पत्र काढलं आहे, त्यात पालकमंत्री आणि माझं नाव आहे. मात्र परत एक पत्र निघालं आहे, त्यात पण आमचं नाव परत वगळण्यात आलं आहे. त्यामुळे हे चाललंय काय, कुणाचे काही घ वैयक्तिक हे आहे का काय? ब तुळजापूर मंदिर संस्थान संदर्भात बैठक बोलवतायत ते सांस्कृतिक मंत्री आ आ शेलार, आणि दुसरेच त्याच्यावर हे करतायत असं दिसतंय. म्हणून शे मंत्री शेलार यांना पण मी ही चित्रफीत पाठवली आहे आणि तुम्ही जे ज्या संदर्भात बैठक बोलवतो आहात, मग खऱ्या अर्थानं कोण मानहानी करतंय, कोणाचं हे षडयंत्र आहे ते तुम्हीच आम्हाला सांगा, अशी त्यांच्याकडे मागणी केल्याचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी स्पष्टपणे हे केलं आहे. आता बघूया आज मुंबईत होणाऱ्या बैठकीला ओमप्रकाश राजे निंबाळकर, पालकमंत्री प्रताप सरनाईक हजर राहतात की नाही. ओम खासदार ओमप्रकाश रा राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांचा तुळजाभवानी मंदिरासंदर्भात हे ते थेट ते त्यांनी भाष्य केलं. त्यात साहजिकच राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर त्यांचा रोख आरोप होता, आरोप त्यांनी केले आणि एकूण त्यांच्या ह्याचा रोख त्यांच्यावरच होता. त्यामुळं नूतन जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता भाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे आणि भाजपचे नूतन शहराध्यक्ष अमित शिंदे या तिघांनी मिळून लागलीच पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत बोलताना आमदार आपलं माजी भाजप जिल्हाध्यक्ष नितीन काळे यांनी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे भक्तात तुळजाभवानीच्या भक्ता मंडळीत संभ्रम निर संभ्रमाचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी जी आज पत्रकार परिषदेत राणा जगजितसिंह पाटलांच्या व्हिडिओची क्लिप दाखवली, तो पूर्ण व्हिडिओ नाही, त्या व्हिडिओतलं थोडासा भाग त्यांनी दाखवला आहे आणि आता आम्ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत. त्यावरून आमचे नेते आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची मंदिराच्या जीर्णोद्धार आणि विकासासंदर्भात काय भूमिका आहे हे स्पष्ट होईल असं सांगितलं. एकंदरीत खासदारांनी केलेल्या आरोपांचं उत्तर हे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी देणं गरजेचं होतं, कारण आमदार खासदारांनी मंदिर संद मंदिरासंदर्भात भाष्य टीका आणि भाष्य पण केलं होतं आणि राणा जगजितसिंह पाटील हे तुळजापूरचे आमदार आहेत, ते तुळजाभवानी मंदिर ट्रस्टचे सदस्य आहेत, त्यामुळे त्यांनीच उत्तर देणं संयुक्तिक ठरलं असतं. परंतु आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी जिल्हाध्यक्ष आणि माजी जिल्हाध्यक्ष यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या परीनं खासदारांनी केलेल्या आरोपाचं खंडन करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. एकंदरीत हे आता धाराशिव जिल्हावास वासियांना आणि धाराशिव शहरातील पत्रकारांना पण दर आठवड्याला आरोप प्रत्यारोपाच्या पत्रकार परिषदेला उपस्थित राहावं लाग लागणार आहे. आणि हे दोन्ही ने दोन्हीकडच्या बाजू एकमेकावर क एकमेकाशी किती स्तुती करतात की आरोप करून एक कपडे एकमेकांचे फाडतात हे नागरिकांना पुढं आणावं लागेल, एवढं मात्र नक्की. धाराशिव येथील शासकीय आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील शास्त्रज्ञ म्हणून आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या शुभम धूत, डॉक्टर शुभम धूत यांचा प्रजा स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सन्मान केला. नवी दिल्ली येथील पंतप्रधानांच्या घरी जे भारतातल्या अशा गुणीजनांना विशेष आमंत्रित करून त्यांचं स कौतुक केलं जातं. त्यां त्यांनी केलेल्या कार्याचं माहिती करून घे पंतप्रधान घेतात आणि त्या मंडळींचा ते गुणगौरवही करतात. आणि शुभम धूत, डॉक्टर शुभम धूत यांचाही परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुणगौरव केला आहे. शुभम धूत यांनी केलेलं संशोधन तसं मा रुग्णांसाठी विशेष असं आहे आणि त्यामुळं त्यांचं या आयुर्वेदिक वैद्यकीय क्षेत्रात नाव गौरवानं घेतलं जातं. त्यांना मी मिळालेल्या या पारितोषिकाबद्दल त्यांच्या झाले केले पंतप्रधानांनी केलेल्या विशेष सन्मानाबाबत त्यांचं अभिनंदन. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.